नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघा आपल्या कसे जुने कपडे वगैरे पडले असतात ना, टी शर्ट झाले बघा जुने वगैरे, या अशा पॅन्ट झाल्या मुलींच्या बघा, इथे कसे धागे दोरे निघत नाही बघा कटिंग केल्यानंतर, असे कपडे आपल्याला घ्यायचे आहे. तर इथं बघा थोडेसे फाटलेले आहेत, मला वाटतं नवीन असतील बघा, नवीन नाही आहे जुनेच आहे, थोडेसे झालेले डल पण झाले आहेत. या ठिकाणी आपण बघा एक टी शर्ट घेतला आहे. आता हा टी शर्ट आपल्याला असंच ठेवायचा आहे, फक्त त्याचे आहेत ना बाई आहेत ते आपण कट करून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण ते बघा हे करून घेतला आहे. आता त्याचं तुम्हाला माप दाखवते मी, कारण ताणतं वगैरे बघा हे असं बघा तेरा इंच आहे. तुम्ही आता हे लहान मोठं करू शकता. इथं बघा रुंदीला सतरा इंच आहे, सतरा साडेसतरा इंच आहे. आता आपण हे दुसरे पॅन्ट वगैरे आहे ना हे सुद्धा कट करून घेऊ. आता इलास्टिक वगैरे काढून टाकायचं आहे आपल्याला. इलास्टिक काढून घेतलं बघा मी, ते ओपन करून घेते. तुम्ही बघा फक्त काय तयार होत आहे, खूप छान वस्तू तयार होणार आहे, भरपूर दिवस टिकते तर काहीच होत नाही. आता हे खालचे आहे ना ते आपण काढून कट करून टाकू. अशा पद्धतीने बघा आपण हे पार्ट आहेत ना ते. आता आपण जेवढं जाड पाहिजे ना तेवढं आपण हे करून घेणार आहोत बघा. जेवढं जाड पण पाहिजे ना तेवढं आपण याच्यावरती लेअर आथरून घेणार आहे. आता या ठिकाणी बघा ऑलरेडी आपल्या टी शर्टचे दोन, हा एक तीन, आपण हा एक ठेवून घेऊ आणि हा एक टाकून घेऊ बघा असं वरती अशा पद्धतीने टाकून घेऊ. एक्स्ट्राच आहे ते आपण कट करून घेऊ इकडचं.
अशा पद्धतीने आपण बघ हे व्यवस्थित कट करून घेतला आहे. आता आपण काय करायचं आहे, हे हाय तसं उचलायचं. याचे बघा असे फोन करून घेऊ आपण. इथे बघा असे चार भाग तयार करून घेतले. अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही करू शकता. मार्किंग करून घ्या. मध्ये एक एक इंचाचा अंतर सोडायचं, जास्त नाही सोडायचा. अशा पद्धतीने आपल्याला इथं बघा मी पुन्हा आखून घेतला आहे. सेम तसंच आपण या पद्धती साईडला पण करत आहे. बघा असे पण आखून घेऊ शकता किंवा तुम्ही डायरेक्ट सरळ सुद्धा आखून घेऊ शकता. सरळ जर आखायचं असेल तर बघा असं डायरेक्ट अशा सुद्धा आखू शकता तुम्ही. तुम्हाला एकदम सोपी पद्धत दाखवते मी इथं. चला तर काय करायचं आहेत बघा, आपण जशा शिलाई म्हणजे रेषा आखून घेतल्या आहेत ना त्या पद्धतीने बघा तुम्हाला एकदम सोपी पद्धत दाखवत आहे इथं मी. आपण एकदम आता उभ्या शिलाई मारून घेणार आहोत. याला एक एक इंचाचा अंतर सोडायचं आहे शिलाईमध्ये. अशाच पद्धतीने पूर्ण कापडावरती जेवढं आपलं आहेत ना लांब तेवढं पूर्ण शिलाई मारून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने बघा इथे शिलाई दिसण्यासाठी थोडासा वेगळा दोरा वापरलेला आहे मी तुम्हाला दिसण्यासाठी. तर अशा सर्व शिलाई मी इथे मारून घेत आहे पूर्ण कापडावरती. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला नक्की समजेल. तुम्हाला दाखवते बघा अगोदर मी आखून तसे पण डिझाईन करू शकता तुम्ही किंवा अशी करू शकता. जे नवीन तयार असेल त्यांनी अशी करून बघा अगोदर, नंतर दाखवतो तुम्हाला एक डिझाईन डिझाईन दुसरी पण मी. थोड्याशा शिलाई इथं तुम्हाला देऊन दाखवते बघा. अंदाजे पण आपण देऊ शकतो किंवा आखून पण घेऊ शकता पट्टीने तुम्ही या ठिकाणी. बघा अशा शिलाई आपण पूर्ण याला आहेत ना मारून घ्यायच्या आहेत. या ठिकाणी बघा आपल्या पूर्ण शिलाई मारून झाल्या आहेत. आता जो आपण गॅप सोडला आहेत ना त्याच्यामध्ये बघा आपण असं कात्रीनं कट करायचा आहे. पण जो खालचा आपण बघा टी शर्ट ठेवला आहेत ना तो कट नाही करायचा. त्याच्यावर जे आपले हे गुलाबी कापडाचे आपण आथरले होते ना तेवढेच कट करायचे आहे. म्हणजे नाही तर तुम्ही खालून जर कापसाल तर पूर्ण कपडा अलग होईल. अशा पद्धतीने कटिंग करायचं आहे बघा. जो का आपला खालचा टी शर्टचा कापड आहेत ना दोन लेअरचा तो सोडून द्यायचा आहे.
बाकीचे ज्या लेअर आहेत त्या पूर्ण आपण कट करून घ्यायच्या आहेत. बघा असे तुम्ही या ठिकाणी साडीचा सुद्धा वापर करू शकता. तुमच्याकडे साडी वगैरे असेल तर ती पण जास्त लेअरमध्ये ठेवायची, दहा बारा लेअरमध्ये ठेवलं तरी चालेल. हे बघा अशा पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचा आहे. खालचा कपडा कट नाही करायचा, फक्त वरचेच लेअर आहेत ना आपल्या त्या तीन चार तेवढ्याच कट करायचे आहे. अशा पद्धतीने मी सर्व लेअर आहेत ना त्या कट करून घेते आणि तुम्हाला दाखवते. या ठिकाणी बघा आपण पूर्ण लेअर आहे त्या कट करून घेतल्या आहे. एक्स्ट्राचा जो कपडा आपला कुठं बघा पाठीमागं मागं पुढे झाला तो पूर्ण असा कट करून घ्यायचा. असं एक चांगला आयताकृती असं आपलं चौकोन म्हणजे तयार होईल अशा पद्धतीने आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे सारखं व्यवस्थित, म्हणजे दिसायला पण याची फिनिशिंग छान दिसेल. तुम्ही या ठिकाणी बघू शकता. आता इथे आपण एखादी स्ट्रीप घ्यायची आहे कापडाची, तीन एक इंचाची स्ट्रीप घ्यायची आहे. बघा इथे मी एक स्ट्रीप घेतली आहे, पाठीमागच्या साईडने ठेवायचं आहे. बघा असं अर्धा अर्धा इंच पकडायचं, आपल्याला पूर्ण चौ चारी पण साईडला पायपिंग करून घ्यायची आहे अशा पद्धतीने. बघा दु वरच्या साईडने फोल्ड करायची आणि एक शिलाई मारून घ्यायची आहे बघा अशी. आणि इतकं सॉफ्ट तयार होते पायपुसणं ना, हे पाणी वगैरे जरी सांडलं आपलं फरशीवरती ना तर पूर्ण शोषून घेते ना, सरकणार वगैरे पण नाही, इतकं छान तयार होतं. कारण ऑलरेडी मी आधी पण असं एक टी शर्टपासून बनवले होतं ना, आत्तापर्यंत ते वापरत आहे मी, तर खूप छान आहे. तुम्ही तुमच्याकडे स्वेटर वगैरे जर असेल ना त्याचं सुद्धा बनवू शकता बघा. आता या ठिकाणी बघा चारी पण साईडला अशी करून घ्यायची आहे. चला आता मी करून घेते आणि पायपिंग आणि तुम्हाला दाखवते.
या ठिकाणी बघा आपली आता पायपिंग आहेत ना चारी पण साईडला तयार झाले आहेत. तर कसा वाटला तुम्हाला हा पायपुसणीचा व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ थोडा जरी आवडला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बघा किती सुंदर लुक आला आहे त्या पायपुसणीचा, खूप सुंदर आहे. तुम्हाला दिसत असेल बघा किती छान दिसत आहे, एकदम सॉफ्ट सॉफ्ट पण आहे. चला तर मग अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू आपण. आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती प्रेस करा असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी. थिकनेस पण खूप छान आला आहे त्याचा बघा, आणि लांब रुंदीला पण भरपूर आहे. तुम्हाला मोजून पण दाखवते इथं. या ठिकाणी तुम्ही बघू शकता जवळजवळ आपली वीस इंच याची लांबी झाली आहे आणि साडेतेरा इंच याची रुंदी झाली आहे. चला धन्यवाद.